मराठवाड्यातील सर्वात मोठी kawad yatra आज hingoli मध्ये पार पडते. दरवर्षी दुसऱ्या shravani somwar santosh bangar kawad yatra काढतात. kalamnuri इथे ही kawad yatra आयोजित करण्यात आली आहे. सध्या मोठ्या प्रमाणात shivbhakt कावड यात्रेमध्ये सहभागी झाले. संध्याकाळी 5च्या दरम्यान ही kawad yatra hingoli मध्ये पोहोचेल. 5 वाजता या कावड यात्रेमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde सुद्धा सहभागी होणार आहेत. आपल्याला याबद्दलचे अपडेट देण्यासाठी आपला प्रतिनिधी mahadev आपल्यासोबत आहेत. mahadev, प्रचंड अशी गर्दी पाहायला मिळते hingoli मधल्या या कावड यात्रेला, यावर्षी काय नेमकं वैशिष्ट्य पाहायला मिळतंय?
निश्चित दीपक, hingoli त येऊन जे कळमनुरीचे आमदार santosh bangar कळमनुरीमधून जी कावड काढतात, या कावड यात्रेचा एक वेगळा उत्साह मराठवाड्यात पाहायला मिळतो. मोठ्या प्रमाणामध्ये यावर्षी shivbhakt या कावड यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. एकंदरीत पाहायला गेलं तर काहीच वेळापूर्वी ही kawad yatra kalamnuri येथून निघालेली आहे. या कावड यात्रेमध्ये शिवसेना आमदार santosh bangar स्वतः डीजेवर चढत एक शिव भक्त जे त्यांचा उत्साह कायम ठेवतात. आता अजूनही मागे कावड यात्रा आहे, परंतु मोठ्या प्रमाणात गर्दी या कावड यात्रेमध्ये पाहायला मिळत आहे. जे आता पाऊस पडत नाहीये त्यासाठी santosh bangar यांनी महादेवाकडे साकडं घातलेलं आहे की पाऊस पडावा आणि शेतकऱ्यांना जे ते आनंद व्हावा या दृष्टिकोनातून त्यांनी साकडं घातली. आणि आता ही kawad yatra hingoli च्या दिशेने आगेकूच करत आहे. साधारणतः एक 22 ते 25 किलोमीटरचं अंतर पायी प्रवास करत हे shivbhakt hingoli त पोहोचणार आहेत. 5 ते 6 वाजता ही कावड hingoli मध्ये पोहोचल आणि hingoli मध्ये शिवसेनेचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री eknath shinde हे सुद्धा या कावड यात्रेत सहभागी होणार आहेत. काही काळ ते पायी चालतील असं सुद्धा सांगितलं जाते. 6 वाजता eknath shinde या कावड यात्रेचा समारोप करणार आहेत. त्यांच्या भाषणानं या कावड यात्रेचा समारोप होणार आहे. दीपक.
माधव, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. वा hingoli तल्या कावड यात्रेला ही प्रचंड अशी गर्दी पाहायला मिळते. दरवर्षी या कावड यात्रेचं आयोजन करण्यात येतं. santosh bangar प्रामुख्यानं यासाठी पुढाकार घेत असतात आणि hingoli मध्ये ही kawad yatra जी आहे ती संध्याकाळच्या दरम्यान पोहोचेल. कळमनुरीहून या कावड यात्रेला सुरुवात झालेली आहे. जागोजागी शिवभक्तांची देखील मोठ्या प्रमाणात गर्दी पाहायला मिळते. दरम्यान संध्याकाळी आज याच कावड यात्रेमध्ये उपमुख्यमंत्री eknath shinde देखील सहभागी होणार आहेत.